श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलवर. आजचा दिवस तुमच्यासाठी खूप आनंदाचा, सुखद आणि भरभराटीचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. चला, आजच्या नवीन आणि खास व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळी, येत्या 14 जानेवारीला म्हणजेच मंगळवारी आपण मकर संक्रांतीचा सण साजरा करणार आहोत. पण त्याआधीचा दिवस म्हणजे भोगी हा देखील तितकाच महत्त्वाचा आहे. मकर संक्रांत हा 3 दिवस साजरा केला जाणारा सण आहे. पहिला दिवस भोगी, दुसऱ्या दिवशी मकर संक्रांत आणि तिसऱ्या दिवशी किंक्रांत. विशेष म्हणजे यावर्षी भोगीच्या दिवशीच म्हणजे उद्या सोमवारी शाकंभरी पौर्णिमा आली आहे, ज्यामुळे या दिवसाचं महत्त्व आणखीनच वाढलं आहे. काय आहे मकर संक्रांतीचं विशेष? सूर्य एका राशीतून दुसऱ्या राशीत प्रवेश करतो तेव्हा त्या क्षणाला संक्रांत असं म्हणतात. मकर संक्रांतीच्या शुभ मुहूर्तावर सूर्य मकर राशीत प्रवेश करतो आणि या दिवसापासून चांगल्या दिवसांची सुरुवात होते. धार्मिक मान्यतेनुसार संक्रांतीच्या काळात केलेलं पुण्य, दान आणि उपाय अनेक पटीने फळ देतात. स्वर्गाचे दरवाजे उघडले जातात असंही म्हटलं जातं. आणि हो, उद्या भोगीच्या दिवशी एक खास उपाय करायचा आहे. सकाळी लवकर उठा आणि घराच्या उंबरठ्यावर ही एक वस्तू ठेवा. आश्चर्य वाटतंय, पण हे नक्की केलं तर तुमच्या आयुष्याचं सोनं होईल, कुटुंबाची प्रगती, मुलांचं भविष्य आणि घरात अखंड लक्ष्मी नांदेल, हे नक्की. काय आहे ती वस्तू, ती कुठे आणि कधी ठेवायची, याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा आणि अशीच उपयुक्त माहिती मिळवण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. तर पहा मंडळी, प्रत्येक महिन्यात येणाऱ्या पौर्णिमेची तिथी अगदी खास असते, पण प्रत्येक पौर्णिमेचं महत्त्व वेगळं असतं. यंदाच्या शाकंभरी पौर्णिमेचं विशेष म्हणजे याच दिवशी आपला भोगी सण सुद्धा येतो आहे. त्यामुळे या दिवसाला खूपच अनन्यसाधारण महत्त्व आहे. भोगीच्या दिवशी सूर्यदेवाची आणि आपल्या पितरांची पूजा केली जाते. या दिवशी ज्या घरातील स्त्रिया काही खास उपाय करतात त्या घरामध्ये माता लक्ष्मीचा अखंड वास होतो असं म्हटलं जातं. आपण सगळ्यांनीच ऐकलं आहे की दर पौर्णिमेला माता लक्ष्मी पृथ्वीवर भ्रमण करते. तिची सेवा, उपासना आणि पूजन केल्याने ती आपल्या घरी आकर्षित होते. त्यामुळे धनप्राप्तीसाठी आणि समृद्धीसाठी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. तुमचं घर भरभराटीचं नसेल, घरात पैसा टिकत नाही का? व्यवसायात अडचणी येतात, कामं नीट जमत नाहीत, पैसा घरात येतो पण क्षणात निघून जातो. म्हणजे हे स्पष्ट आहे की माता लक्ष्मी स्थिर नाही. लक्ष्मी नांदण्याचा अर्थ फक्त पैसा नव्हे, तर घरात शांतता, समृद्धी, प्रेम आणि आनंद असणेही तितकंच महत्त्वाचं आहे.
जेव्हा घरात सकारात्मक वातावरण असतं, एकोपा असतो, तेव्हाच म्हणता येईल की माता लक्ष्मी नांदते. आता या सर्व अडचणींवर उपाय आहे आणि तो म्हणजे शाकंभरी पौर्णिमेच्या दिवशी योग्य विधी करणं. उद्या या दिवसाचा महत्त्व अगदी मोठं आहे, कारण तुमच्या आयुष्याच्या प्रगतीवर परिणाम करणारा हा दिवस आहे. उद्या भोगी आणि शाकंभरी पौर्णिमा. काय करायचं आहे? सकाळी ब्रह्ममुहूर्तावर लवकर उठा. अभ्यंग स्नानासाठी पाण्यात पांढरे तीळ आणि तूप टाका आणि त्याने स्नान करा. नंतर स्वच्छ कपडे परिधान करून देवघरातील देवांची पूजा अर्चा करा. एक तांब्याचा कलश शुद्ध पाण्याने भरा. त्यात थोड्या फुलांच्या पाकळ्या, पांढरे तीळ घाला. सूर्यदेवाला अर्घ्य द्या, म्हणजेच जल अर्पण करा. का आहे सूर्याला जल अर्पण महत्त्वाचं? सूर्याला जल अर्पण केलं तर घरात सुख, शांती आणि समृद्धी नांदते. घरातील एका व्यक्तीने तरी जल अर्पण केलं तरी पुरेसं आहे. उद्या हा उपाय नक्की करा आणि पहा, माता लक्ष्मी तुमच्या घराचा कधीही न सोडणारा वास करता होईल. म्हणूनच मंडळी, उद्याचा दिवस चुकवू नका. या शुभ दिवशी केलेले उपाय तुमच्या आयुष्याला नक्कीच सोन्यासारखं उजळून टाकतील. मित्रांनो, उद्याच नाही तर मकर संक्रांतीच्या दिवशीही हे उपाय आवर्जून करा, कारण ते तुमच्या जीवनाला एक नवीन दिशा देऊ शकतात. भोगीचा दिवस हा जीवनातील नकारात्मकता, दारिद्र्य आणि वाईट भोग दूर करण्यासाठी खूप महत्त्वाचा असतो. म्हणूनच आपल्या घराची स्वच्छता करणे हा पहिला आणि अत्यंत आवश्यक टप्पा आहे. भोगीच्या दिवशी तुमचं घर संपूर्णपणे स्वच्छ करा. पण इथे थांबायचं नाही. मुख्य दरवाजा उघडल्यावर एका तांब्याच्या कलशामध्ये शुद्ध पाणी भरा. त्यात एक चमचाभर हळद टाका. हे पाणी तुमच्या घराच्या उंबरठ्यावर बाहेर अगदी थोडं थोडं शिंपडा. रात्रभर आपल्या मुख्य दरवाजावर जमा झालेली अलक्ष्मी, नकारात्मक ऊर्जा आणि दारिद्र्य दूर होतात. यामुळे घरामध्ये सकारात्मकता येते. हे केल्यानंतर उंबरठा स्वच्छ पुसून हळदीचं लेपन करा. शक्य असल्यास सुंदर रांगोळीही काढा. यानंतर एक मातीची पंती घ्या. त्यात शुद्ध गाईचं तूप भरा. तूप नसेल तर तिळाचं किंवा मोहरीचं तेल वापरा. देवघरात वापरत असलेलं तेलही चालेल. या दिव्यामध्ये दुहेरी कापसाची वात लावा आणि दिवा प्रज्वलित करा. एक प्लेट घ्या, त्यात खाली पांढरे तीळ टाका. त्या तिळावर प्रज्वलित दिवा ठेवा. आता हा दिवा घराच्या बाहेर उजव्या बाजूला ठेवा. उजवी बाजू म्हणजे बाहेरून घरात प्रवेश करताना जी बाजू उजवीला असते. हा दिवा तुमच्या घरातील सकारात्मक ऊर्जा वाढवतो आणि वाईट शक्ती दूर करतो. तुम्हाला सुख, शांती आणि समृद्धीची अनुभूती मिळेल. मित्रांनो, भोगीच्या दिवशी जर तुम्ही आपल्या घराच्या मुख्य दरवाजावर दिवा प्रज्वलित केला तर तुमचं घर नक्कीच दारिद्र्यापासून मुक्त होईल आणि कुटुंबाच्या प्रगतीचा मार्ग खुला होईल.
का? कारण तीळ हे दारिद्र्यनाशक मानले जातात आणि म्हणूनच मकर संक्रांतीच्या निमित्ताने त्यांचा जास्तीत जास्त वापर केला जातो. प्रज्वलित दिव्याला हळद, कुंकू, अक्षता आणि फुलं अर्पण करा. धूप, दीप, अगरबत्ती ओवाळा आणि तुमच्या उंबरठ्यावर एक स्वस्तिक काढा. लक्षात ठेवा, स्वस्तिक काढताना 4 मध्यवर्ती बिंदू आणि कडांच्या 2 रेषा नक्की काढा. स्वस्तिक हे मांगल्याचे प्रतीक आहे आणि जिथे स्वस्तिक असतं तिथे अलक्ष्मी किंवा दरिद्री कधीच प्रवेश करत नाहीत. स्वस्तिक कुठे काढायचं? तुमच्या घराच्या मुख्य उंबरठ्यावर, मुख्य दरवाजावर, देवघराच्या मागच्या बाजूस, स्वयंपाकघरात, गॅसजवळ किंवा भिंतीवर. शाकांबरी पौर्णिमा आणि तिचं महत्त्व. या दिवशी देवी शाकांबरीची पूजा केली जाते, जी अन्नपूर्णा देवीचा अवतार मानली जाते. अन्नधान्याचं रक्षण करण्यासाठी आणि घरात अन्नाची सदैव भरभराट राहण्यासाठी स्वयंपाकघराची पूजा करा. स्वयंपाकघरातील स्वस्तिक देवी अन्नपूर्णेचं प्रतीक आहे, ज्यामुळे घरात अन्नाचा अपमान किंवा नुकसान होत नाही. पौर्णिमा ही माता लक्ष्मीला समर्पित आहे आणि तुळस ही माता लक्ष्मीचं प्रतीक मानली जाते. तुळशीपाशी हळद, कुंकू, पांढरे तीळ आणि शुद्ध जल अर्पण करा. तुळशीच्या पूजेमुळे तुमच्या घरात लक्ष्मीचा वास होईल आणि शुभता नांदेल. हे छोटेसे उपाय केल्याने तुमच्या घरातील अडचणी, वाईट भोग आणि नकारात्मकता दूर होईल. तुमच्या जीवनात आनंद, समाधान आणि समृद्धीचं वातावरण निर्माण होईल. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनेल सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्र परिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला मग पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.